तुळजाने दिलं डॅडींना खुलं आव्हान. डॅडींमुळे तुळजा गमावेल का सूर्याला? लाखात एक आमचा दादा मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभी आहे. एकीकडे तुळजासमोर डॅडींचा खरा चेहरा आलेला आहे, पण आता तो खरा चेहरा तुळजा काही करून सूर्यासमोर आणू शकत नाही आहे. डॅडी तिच्यापेक्षा एक पाऊल पुढेच आहेत आणि अशातच आता येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो आलेला आहे, जिथे आपल्याला बघायला मिळते की डॅडी आणि तुळजा यांनी एकमेकांना खुलं आव्हान दिलंय. हो, नवीन प्रोमोमध्ये बघायला मिळतंय की तुळजा डॅडींना म्हणते की आता तुमच्या साम्राज्याला सुरुंग लावायची वेळ आलेली आहे. तेव्हा डॅडी तिला समजावण्याच्या स्वरात म्हणतात की पोरी, आता कुठे तुझा संसार सुरू झालाय, त्यामुळे असं काही करू नकोस की तुला सगळंच गमावून बसावं लागेल. त्यावर तुळजा म्हणते की मला त्याची आता पर्वा नाही, पण मी तुमचं सत्य सगळ्यांसमोर आणणारच म्हणून. तेव्हा डॅडी म्हणतात की आमच्या चक्रव्यूहात अडकू नकोस आणि जर अडकलीस ना तर आम्ही एकदा मैदानात उतरलो की समोर कोण आहे, आपला आहे की दुसरा आहे काहीच बघत नाही, त्यामुळे तुला सांगतोय, मग तो आमचा जावई का असेना, तर त्यामुळे तू आमच्यापासून दूर राहा. पण डॅडींचं हे खुलं आव्हान आता तुळजाने सुद्धा स्वीकारलंय आणि तिने ठरवले की काही झालं तरी सूर्यासमोर डॅडींचा खरा चेहरा आणायचा म्हणून. या सगळ्यात आता बघणं फार महत्वाचं असणार आहे की डॅडींचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणण्यात तुळजा कुठेतरी कमी पडेल का आणि सूर्यापासून कायमची दूर होईल का, हे तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. सूर्याचा डॅडींवर आंधळा विश्वास आहे, तो विश्वास आता सूर्या आणि तुळजाच्या आयुष्यात किती ट्विस्ट आणणार हे तर बघणं फार महत्वाचं असणार आहे. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.